तर चला आज दाखवणार आहे मुगवड्याची रेसिपी. पूस महिना झालेला आहे सुरून. पूस महिन्यातला जे आपला मुगवडा असतो, कोणी वडे पण वड्या वडा म्हणतो, ते खूप छान आणि टेस्टी लागतं. कारण जे थंडी असते, गारवा असतं, ते जे वडा टाकला की त्याच्यामुळे वडा जे आपला आहे ते वर्षभर टिकतो बी आणि खूप छान होतो. आणि कोथिंबीर पण भरपूर येते पूस महिन्यामध्ये, तर खूप छान असा वडा होतो. आणि जास्त तर सहसा तर पूस महिन्यातच वडा घालतात आणि आम्ही तर पूस महिन्यातच घालतो. तर मी जे आहे ते भिजून घालणार नाही आहे डाळी, जे आहे इन्स्टंट आपला वडा करायचा आहे आपल्याला. आणि जास्त काही करायचं नाही, मला थोडाच करायचा आहे, कारण मिस्टर आणि मीच खातो, मुलं काही खात नाहीत. तर चला दाखवते त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते. तर ही आहे आपली घरगुती जे घरी केलेली डाळ आहे, मी एकदम गावरान डाळ आहे. पुन्हा ही जी आहे चण्याची डाळ आहे, आणि ही जी आहे मसूरची डाळ आहे, आणि ही जी आहे ही पण माझी घरची डाळ आहे, आणि ही उडदाची डाळ अशी आहे. ह्याच्यामध्ये आता कुणी कुणी जे आहे की नाही ही मसूर डाळीच्या ऐवजी मटकीची डाळ पण वापरतं, पण मला मटकी डाळ आवडत नाही म्हणून मी ही मसूर डाळ घेतलेली आहे. आणि आपण जे आता मी जे प्रमाणात डाळी घेतलेल्या आहेत ह्या प्रमाणामध्ये न घेता तुम्हाला आता आता मी हे थोडी थोडी घेतलेली आहे उडद डाळ आणि मसूर डाळ, कारण मला जास्त आवडत नाही. आणि ह्याच्या बदली तुम्ही सगळं हे असे पूर्ण एक माप, आता मी हे जसे दोन माप घेतलेत तसं तुम्ही हे सगळं भरपूर असं सगळे भरपूर माप पण घेऊ शकता, की जसे चार गिलास आता हे दोन वाट्या घेतले तर ह्याच्या बदली असे भरून पण घेऊ शकता, तुमच्या तुमच्या मापानं तुम्ही करू शकता. तर चला आता हे सगळं मला काढायचं आहे मिक्सरमधून, कारण भिजून जे डाळीचा आपण वडा करतो ते काही सालभर टिकत नाही आणि त्याचा आंबट वास पण येतो. आणि हे जे वडा आहे खूप खायला पण छान लागतं आणि वर्ष दोन वर्ष पण हे वडा टिकतो. तर आता हे काढून घ्यायच्यात मला मिक्सरमधून, आणि वेगवेगळ्या काढून ठेवलेल्या आहेत डाळी, कारण ह्याला कमी प्रमाणामध्ये मिक्सरमधून काढावं लागतं आपल्याला, ह्याला जास्त प्रमाणामध्ये काढावं लागतं, ह्याला पण कमी कमी प्रमाणामध्ये काढावं लागतं. ह्याला म्हणून मी मिक्स केलेलं नाही डाळी. आणि या सगळ्या जे डाळी आहेत त्या अलग अलग वाटून घ्यायच्या आहेत आणि रवा टाईप वाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर चला करूया सुरुवात. बघा असं ह्या पद्धतीनं मी रवा असा बारीक काढून घेतलेला आहे. ही मुगाची डाळ वाटलेली आणि सुरुवातीला डाळी स्वच्छ अशा धुवून वाळू घातलेल्या आहेत मी, आणि आता पूर्ण असं वाटण करून घेणार आहे. टाकणार आहे चण्याची डाळ आणि मस्त ताजी फ्रेश मेथी आणि हिरवीगार कोथिंबीर सकाळीच अशी ताजी घेतलेली आहे. आणि आता ही बारीक चॉप करून घेणार आहे मी.
तर चला घालायचं आहे वडा. तर घेतलेलं आहे सगळं साहित्य जे अजून आहे. घेतलेलं आहे लसूण, आपल्याला पाहिजे तेवढे जिरे, स्वादानुसार मीठ आणि थोडंसं तिखट घेतलेलं आहे, हळद, आणि सगळं वाटून घेतलेलं आहे मस्त. कोथिंबीर आणि मेथी अशी बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे. तर चला आता लसूण वाटून घ्यायचं आहे मला, जिरे वाटून घ्यायचे आहेत. चला जिरे घेतले तर वाटून टाकलेलं आहे लाल तिखट, हळद, स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे लसूण. आणि मी हे आता सगळं मोठ्या परातीमध्ये मिक्स करणार आहे, कारण ही कोथिंबीर आणि मेथी टाकायची आहे. असं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा, कारण आपलं लसूण जे आहे, आपली चटणी, मीठ, हळद आहे ते सगळं असं एकजीव झालं पाहिजे. ह्याचा भरपूर असा वडा होतो आणि आमच्या जास्त कोणी खात नाही, मी मिस्टरच खाते, त्याच्यामुळे एवढाच झाला आहे. आणि आपल्याला वड्याचं पीठ जे आहे थोडंसं असं पातळ करायचं आहे, कारण थोड्या वेळानं ते खूप घट पीठ होतंय. कारण मुगाच्या डाळीनं खूप पीठ आटकतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आणि एक दोन घंटे आपल्याला चांगलं भिजू द्यायचं आहे, जेणे की आपल्या डाळी जे आहे ते सगळं मस्त अशा फुगून येतात. खूप छान असा वडा होते. असं मिक्स करून घ्यायचं. आणि वर्षभर खूप छान अशी याची भाजी लागते आणि आंब्याच्या रसामध्ये तर एक नंबर, आणि रसासोबत तर खूप भारी लागते. सगळ्याची घालायची पद्धत वेगळी असते, कुणी कुणी ह्याच्यामध्ये कवाळू पण टाकतंय, तर कवाळू ना थोडं आमसूल आमसूल लागते, असं आंबट लागले आणि आता आपली आपली आवड असते. आता मला आंबट आवडत नाही, अजून थोडंसं पाणी मी ह्याच्यात टाकणार आहे बघा अशा पद्धतीनं. आता हे चांगलं आपल्याला पीठ मळ्याने छान असं मळून घ्यायचे.
बघा एकदम असं चिकट येतं आणि खूप छान असा वडा होते आपला आता. आणि कोथिंबीर आणि मेथी घातल्यानं खूप टेस्टी अशी येते वड्याला. आता आपली आपली आवड असती. मी तर कोथिंबीर आणि मेथी घालूनच दरवर्षी वडा करते असा. चला झालेलं बघा वड्याचं पीठ जे आहे हे मळून आता घालायचेत मला. सांडगे म्हणतात कुणी, वडे म्हणतात कुणी. अशा पद्धतीने बघा असं छान मळून ठेवले. आता मस्त डाळी आपल्या भिजल्या की मला जायचं टेरेसवर, छान घालायचा वडा. आणि थोडंसं पीठ ठेवणार ह्याच्यातलं भजी करायला. आणि मिक्स डाळीचे भजी खूप छान लागतात. आणि थोडं सोडा टाकायचा, बाकी काही टाकायचं नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. तर थोडेसे भज्यासाठी पीठ काढायचं आहे मला. असं झालं पीठ मळून. आता दोन मिनटे भिजू घालून पुन्हा टाकायचे आहे सांडगे. तर म्हणलं पाणी पाणी दाखव. हं. हं. हं.